सुरुवातीला सर्व आमच्या छोट्याशा सूचनेवर तातडीनं बोलवलेल्या पत्रकार परिषदेला सर्व पत्रकार मंडळी इथं उपस्थित झाली. मी सर्वांचं जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे स्वागत करतो आणि त्यांना धन्यवाद देतो, त्यांनी आमच्या या विनंतीला मान देऊन इथं उपस्थित झाले. आजची पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश असा आहे की आपण गेल्या या लोकसभेमध्ये जो वातावरण आपल्या देशात राज्यघटनेला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्याबद्दल विरोधी पक्षनेते आपले आदरणीय राहुलजी गांधी, आमचे अखिल भारतीय काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेब यांनी विनंती करून पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्याबद्दल सभापती महोदयांना विनंती करून हा विषय चर्चेत घेण्यास भाग पाडले आणि ती विनंती त्यांनी मान मान्य केली आणि त्यावर चर्चा घडवून आणली. पण ती चर्चा घडवत असताना ज्या पद्धतीनं आपल्या ह्या लोकसभेत लोक लोकसभेत आणि ह्या लोकशाहीच्या मंदिरामध्ये ज्या पद्धतीनं चर्चा झाली ती सर्व देशानं बघितली की तिथं त्या राजघटनेच्या स्थापनेच्या पंच्याहत्तरव्या वर्षाचा जी चर्चेत सर्वांनी भाग घेताना आपली जी राजघटना आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या जगात सर्वोत्कृष्ट अशी राजघटना दिली, त्याबद्दल त्यांच्याबद्दल सगळ्यांकडनं गौरवोद्गार निघणं अपेक्षित होतं. त्यावर त्यांना त्यांच्या त्यांनी केलेल्या कार्याचा सन्मान होणं अपेक्षित होतं. पण त्याला वेगळं वळण देऊन त्याला त्या चर्चेला गालबोट लावण्याचं काम सत्ताधारी पक्षाकडनं झालेलं आहे आणि त्याचा निषेध म्हणून आम्ही आज ही पत्रकार परिषद जवळजवळ सगळीकडेच आज काँग्रेसच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यामध्ये ही पत्रकार परिषद घेत आज घेण्यात येते आणि त्याच माध्यमातून आज आम्ही ही पत्रकार परिषद आयोजित केली. आणि त्या या घटनेचा निषेध करण्यासाठी सत्तावीस तारखेला नूतन वसाहतीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून आम्ही कलेक्टर कार्यालयावर निषेध मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. त्याच्याबद्दल आपल्याला सर्वांना या आपल्या माध्यमातून सूचना देण्यासाठी आजची ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. जिल्हा काँग्रेस कमिटीचे सर्व आमच्या पदाधिकारीतर्फे आदरणीय आमचे खासदार डॉक्टर कल्याण काळे साहेब, आमचे नेते जालन्याचे माजी आमदार कैलासजी गोरंट्याल साहेब यांच्या आणि सर्व आमचे ज्येष्ठ उपाध्यक्ष राजेंद्र राख साहेब, नंदाताई पवार, आमचे अण्णासाहेब खंदारे, हे सर्व जिल्हा काँग्रेस कमिटीच्या तर्फे आम्ही या घटनेचा आपले गृहमंत्री अमित शहाजी यांनी जे वक्तव्य केलं त्यांच्याबद्दल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल, की त्यांनी जे संसदेमध्ये त्या पद्धतीनं त्यांचा उल्लेख केला की जर त्यांचा इतका तुम्ही फॅशन म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव इतक्या वेळेला घेता, तितकं जर देवाचं घेतलं तर तुम्हाला स्वर्गात जागा मिळेल, ह्या पद्धतीचं जे त्यांनी वक्तव्य केलं त्याचा निषेध आम्ही सर्व काँग्रेस जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे आणि आमच्या सर्व नेते मंडळीतर्फे करतो. तो आपल्या माध्यमातून आम्ही जनतेपर्यंत पोहोचू इच्छितो. आपण तो निश्चितच पोहोचाल अपेक्षा अपेक्षा व्यक्त.
किंवा तुमचे समिती.
आम्ही हा हा आमचा काँग्रेस पक्षाचा आहे, पण आम्ही विनंती महाविकास आघाडीच्या आमच्या मित्र पक्षाला विनंती करू. तो आता त्यांनी सामील व्हायचं नाही व्हायचं तो त्यांनी प्रत्येकाने आपले आपले केले,
नाही, त्यांनी ऑलरेडी केलं ना. उद्धव साहेब सेनाच्या लोकांनी ऑलरेडी केलेलं आहे, तरी आम्ही त्यांना रिक्वेस्ट करतो.
त्यांना विनंती करू.